मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून महाराष्ट्रात ठिकठिकाणी मराठी भाषेच्या मुद्द्यावरून राजकारण तापलेलं पाहायला मिळतंय. त्यातच मनसेसह ठाकरेचे शिवसेनेने सुद्धा मुंबईतल्या एका एअरटेलच्या कार्यालयात मराठी भाषेच्या मुद्द्यावरून चांगलंच सुनावले आहे. त्याचं असं झालं की मुंबईतल्या कांदिवलीमधील Charkop एरियातील एअरटेलच्या गॅलरीमध्ये एक मराठी तरुण तक्रार घेऊन गेलेला होता. पण तिथे गेल्यावर एअरटेलच्या महिला कर्मचाऱ्यांनी हिंदीत बोलायला सुरुवात केली. त्यावर मरो मराठी तरुणाने मराठीचा आग्रह धरला आणि त्याच्यातच हा मोठा वाद सुरू झाला. हा वाद इतका टोक टोकाला गेला की आता या प्रकरणाची सगळ्या महाराष्ट्रात चर्चा सुरू आहे. यात ती तरुणी म्हणते की क्यों क्यों मराठी आना चाहिए, कहाँ लिखा हुआ है, हम हिंदुस्तान में रहते हैं. आणि तिच्या या उद्धटपणामुळे मनसे कार्यकर्ते आक्रमक झाले. त्यांनी एअरटेल मालाड कार्यालयाला भेट देत थेट धमकी दिली आहे, जर तुम्ही मराठी भाषेचा आदर केला नाही तर आम्ही सुद्धा तुमचा आदर करणार नाही, अशी उघड उघड धमकी ठाकरेचे कार्यकर्ते अखिल चित्रे यांनी दिलेली आहे. नेमकं प्रकरण काय आहे? मराठीत बोलण्यासाठी नकार देणारी ती मुलगी नेमकी काय म्हणाली? हा हा वाद नेमका कुठला आहे, कसा वाद सुरू झाला, तेच आपण पाहणार आहोत आजच्या या व्हिडिओमध्ये. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला लगेचच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला नक्की कमेंट करून सांगा की मराठी आलीच पाहिजे का नाही, आपण मराठी महाराष्ट्रात राहतो आणि मराठी येणं गरजेचं आहे का नाही, मला कमेंट करून नक्की सांगा. तर नमस्कार मित्रांनो, मी रीमा माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, मुंबईच्या कांदिवलीमधील Charkopमध्ये असणाऱ्या एअरटेल कस्टमर केअरच्या एका गॅलरीमध्ये मराठी तरुण त्याची समस्या घेऊन तक्रार घेऊन गेलेला होता. त्यावेळी तिथे असणाऱ्या महिला कर्मचाऱ्याने त्या तरुणाशी उद्धट वर्तन केलं. असं बोललं जात आहे की पुढे त्यांच्यामध्ये वाद झाला. त्यानंतर त्या तरुणाने एअरटेलच्या महिला कर्मचाऱ्याला मराठीत बोलण्याचा आग्रह केला, मात्र संबंधित महिला मराठीतून बोलायला तयार नव्हती. पुढे तिने हिंदीतून आरडाओरडा सुरू केला. त्यानंतर त्या तरुणाने व्हिडिओ काढला, ज्यामध्ये तिने उद्दमपणा केल्याचं सरळ सरळ दिसून येत आहे. तरुणाने काढलेल्या या व्हिडिओमध्ये त्याने महिलेला नीट बोलायला सांगितलं. त्यावेळी तिने उडवाउडवीची उत्तरं दिली. ती वरिष्ठांना सांगत होती की हा व्यक्ती मला सांगतो की महाराष्ट्रात आहात तर मराठी बोललं पाहिजे. ज्यावेळी त्या तरुणाने मराठीचा आग्रह कायम ठेवला त्यावेळी तिने त्याच्याशी हुज्जत घालायला सुरुवात केली. त्यातच ती म्हणते की क्यों आना चाहिए मराठी, कहाँ पे लिखा हुआ है ये, आणि मराठी हिंदी वाद सुरू असताना या तरुणाने तिला काही प्रश्न विचारले. त्यावर त्या त्यावर तिने त्यालाही हिंदीत बोलायला सांगितलं. मला समजत नाही, हिंदीमध्ये बोल असं म्हणत आपण हिंदुस्थानात राहतो, कोणतीही भाषा बोलू शकतो, मराठी महत्त्वाची नाहीये असा तोरा तिने दाखवायला सुरुवात केला. आता या प्रकरणातील महिलेला मराठी भाषा येत नसल्यामुळे मनसे कार्यकर्ते चांगलेच आक्रमक झालेत. त्यांनी एअरटेलच्या कंपनीच्या charkop कार्यालयात धडक दिली आणि थेट धमकीवजा इशारा दिला. हे करत असताना तिथे धरणे आंदोलनाला सुद्धा बसलेले होते. त्यावेळी मनसेने केलेल्या निषेधानंतर एअरटेल कर्मचाऱ्यांनी ही माफी मागितलेली आहे आणि त्या महिला कर्मचाऱ्याला नोकरीवरून काढू टाक काढून टाकण्याचं आश्वासन सुद्धा दिलेलं आहे. मनसे पाठोपाठ आता ठाकरे गटाचे नेते अखिल चित्रे यांनी सुद्धा थेट एअरटेलच्या गॅलरीमध्ये पोहोचून त्यांना धमकी दिलेली आहे. एअरटेलच्या गॅलरीत मराठी तरुण तरुणी ठेवायला अडचण आहे काय, असा सवाल अखिल चित्रे यांनी उपस्थित केलाय. तसेच मुंबईतील एअरटेलच्या कामकाजात मराठी येत नसेल तर एकही एअरटेलची गॅलरी दिसणार नाही असा इशारा देखील अखिल चित्रे यांनी दिलाय. आणि त्यामुळेच आता पुन्हा एकदा मराठी विरुद्ध अमराठी असा वाद वाढताना दिसत आहे. एअरटेलच्या प्रशासनानं नोंद घेऊन कर्मचाऱ्यांना मराठी भाषेचं महत्त्व समजावून सांगावं. महाराष्ट्रात एअरटेलचे असंख्य मराठी ग्राहक आहेत, ते जर कायम ठेवायचे असतील तर योग्य पावलं उचला, नाहीतर मुंबईत एअरटेलची गॅलरी दिसणार नाही. इतर भाषेचा विरोध नाहीये, पण मराठी भाषा ऐंशी टक्के कर्मचाऱ्यांना आलीच पाहिजे असं अखिल चित्रे साहेबांनी म्हटलेलं आहे. एअरटेलचे प्रशासन ताबडतोब अशा कर्मचाऱ्यांवरती कारवाई करावी, अन्यथा आम्ही कारवाई केली तर मुंबईत एअरटेलची गॅलरी दिसणार नाही. महाराष्ट्रात आपली ग्राहक संख्या एवढ्या मोठ्या प्रमाणात आहे, ते संख्या जर कायम ठेवायची असेल तर मराठी भाषेचा मान राखा असेही अखिल चित्रे साहेब यांनी सांगितलेलं आहे. एअरटेलच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना पत्र लिहित सांगितलेलं आहे. मित्रांनो, महाराष्ट्रात राहून मराठीला विरोध करणाऱ्या घटना मधल्या काळात सातत्याने घडलेल्या दिसून येत आहेत. विशेषतः राजधानी मुंबईच्या या गोष्टीचा प्रत्यय येतोय. काही दिवसापूर्वी कल्याणमध्ये एका शुक्ला नावाच्या अधिकाऱ्याने मराठी कुटुंबाला मारहाण केल्याची घटना घडली होती. त्या घटनेनंतर राज राज्यातील राजकीय नेत्यांनी सरकारला धारेवर धरल्याचं दिसून येतंय. तर आता विधिमंडळाच्या अधिवेशनात सुद्धा मुद्दा चर्चेला आला होता. त्यानंतर संबंधित अधिकाऱ्याला पोलिसांनी अटक करून चौकशी सुद्धा केलेली आहे. त्यानंतर ठाणे जिल्ह्यातील मुंब्रा येथे एका मराठी तरुणाला जमलेल्या जमावाने दमदाटी करत माफी मागायला भाग पाडल्याचं उदाहरण सुद्धा पाहायला मिळतंय. त्यात एका फळ विक्रेत्याला मराठी बोल असा आग्रह केल्याने तिथे असणाऱ्या जमावाने त्या तरुणाला जबर मारहाण केली. विशेष म्हणजे जेव्हा ही घटना समोर आली तेव्हा या मराठी तरुणावरच मुंब्रा पोलिसांनी गुन्हा दाखल केला आणि तिथे असणाऱ्या जमावाने त्या तरुणाला शिवीगाळ सुद्धा केली. आता ही एवढीच प्रकरण नाहीये, तर काही दिवसापूर्वी मुंबईच्या जुहूमध्ये मराठी माणसाला तीन परप्रांतीय महिलांनी मारहाण केल्याची घटना देखील घडलेली होती. या घटनेचा प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात सुद्धा कैद झाला होता.
जुहू लोटस I hospital समोर असलेल्या गॉडलिफ्ट वसाहतीमध्ये ही घटना घडली होती. वसाहतीमध्ये असलेल्या परप्रांतीय पांडे नावाच्या तीन मुलींकडून या घटनेतील मराठी माणसांना शिवीगाळ आणि मारहाण करण्यात आलेली होती. काही दिवसापूर्वी या मराठी आणि हिंदी वादामध्ये संघाच्या पदाधिकाऱ्यांनी सुद्धा उडी घेतली होती. यामध्ये मुंबईत येणाऱ्या प्रत्येकाने मराठी शिकली पाहिजे असं नाहीये, घाटकोपरची भाषा गुजराती असं वक्तव्य राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे वरिष्ठ पदाधिकारी भैयाजी जोशी यांनी मुंबईतील एका कार्यक्रमात केलं. त्यांच्या या विधानामुळे विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात विरोधकांना आयता मुद्दा मिळाला आणि ज्यामुळे मोठा गदारोळ झाल्याचं सुद्धा पाहायला मिळालं होतं. याच गदारोळामुळे मुंबई पा मुंबई आणि महाराष्ट्रातील राजकीय घडामोडींमध्ये मराठीची भूमिका काय आहे असा प्रश्न उपस्थित होऊ लागला आहे. मित्रांनो, मराठी ही महाराष्ट्रातील प्राचीन भाषा आहे. केवळ मुंबईतच नाही तर पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्राला मराठी आपलं कार्यक्षेत्र मानलंय. मग राज्यातील लोकांची ही मुख्य ओळख आणि त्यांचा स्वाभिमान, आत्मसन्मान जपण्याचं काम महारा मराठीने केलंय. मराठी भाषेचा वापर अनेक दशकांपासून राजकारणातील एक महत्त्वाचा घटक राहिलाय. मुंबईसारख्या ऐतिहासिक शहरात राहणाऱ्या आणि मराठी भाषा बोलणाऱ्या महाराष्ट्रीय लोकांसाठी मराठी आत्मसन्मानाचा एक मोठा स्रोत आहे. गेल्या अनेक दशकांपासून मुंबईत परप्रांतीय रोजगारासाठी येतात आणि पुढे इथेच स्थायिक होतात. यामुळे कुठेतरी मुंबईत मराठी आणि मराठी भाषिकांची संख्या कमी होते अशी भीती व्यक्त केली जाते. चार दशकांमध्ये मुंबईचं एका औद्योगिक शहरातून सेवा केंद्रित शहरात रूपांतर झालंय. त्यामुळे आर्थिक राजधानीतील स्थलांतरण स्वरूप देखील बदललंय. मुंबईत उत्तर प्रदेश आणि बिहार यासारख्या राज्यांमधून आलेल्या स्थलांतरी स्थलांतरितांची संख्या वाढली आहे. त्यामागचं कारण म्हणजे आर्थिक राजधानीला सेवा क्षेत्रातील स्वस्त कामगारांची गरज भासते. आता या स्थलांतरितांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढल्यानं मुंबईमध्ये प्रचंड प्रमाणात भाडेवाढ सुद्धा झालेली आहे. परिणामी कमी खर्चात कुटुंब चालवणारे अनेक मराठी भाषिकांना मुंबईच्या माध्यमातून बाहेर पडावं लागतंय, ज्यामुळे ते ठाणे असेल, कल्याण असेल, डोंबिवली असेल किंवा पालघर असेल या शहरांमध्ये स्थलांतरित करतायत आणि आता हेच मराठी भाषिक स्थलांतरित करत आहेत. त्यामुळे मुंबईतील मध्यवर्ती भागात राहणाऱ्या मराठी भाषिकांची संख्या झपाट्याने कमी होत असल्याचं दिसून येत आहे. त्याचाच प्रत्यय कुठेतरी रोज येणाऱ्या मराठी हिंदीच्या वादाच्या बातम्यांमधून दिसून येत आहे. या सगळ्यांबद्दल मित्रांनो तुम्हाला काय वाटतंय? मराठी हिंदी हा जो मराठी अमराठी हे सगळे वाद आहेत याबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहे? आ, मुंबईत राहणाऱ्यांना, महाराष्ट्रात राहणाऱ्यांना मराठी आलंच पाहिजे या सगळ्याबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत? तर मला तर वाटतं मला तर मराठी येते आणि प्रत्येकाला मराठी आलीच पाहिजे असं मला देखील वाटतं. आपण महाराष्ट्रात राहतो, मुंबईत राहतो, मग मराठी तर आलीच पाहिजे. आणि कुठे आपली मराठी एवढी कठीण आहे?
आपली मराठी वळव तिथे वळते, मग मराठी तर आलीच पाहिजे. मात्र तुमच्या या व्हिडिओबाबत काय प्रतिक्रिया आहेत, तुमच्या या व्हिडिओबाबत काय म्हणणे आहे, मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. जाण्याआधी व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय आणि नमस्कार.